पारंपरिक मालवणी पद्धतीचं आपण खरवस बनवतो. याच्यामध्ये ओल्या नारळाचं खोबरं घातलं जातं. आरे कॉलनीमध्ये गोटा आहे, तिथे चीक मिळतो. 200 रुपये लिटर मला मिळाला. अर्धा लिटर हा चीक आहे म्हशीचा, घट्ट आहे मस्तपैकी. अर्ध्या लिटरला साधारण मी 1/4पेक्षा थोडं जास्त गूळ घातलं आहे. आपण गुळाचा बनवतो आहे, तुम्ही साखरही घालू शकता, पण पारंपरिक खरवस हा गुळाचाच बनवला जातो, गूळ वापरलं जातं. वेलची पावडर साधारण पाव चमचा, जायफळ पाव चमचा. आणि ह्याला आता आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धा नारळ, छोटा नारळ होता, खोवून घेतला आहे. म्हणजे साधारण हाताने दाबून 1/4 कप ओला नारळचा हे खोबरे आणि पाव चमचा हळद, हळद रंगासाठी आणि त्या खरवसाला एक उग्र वास येतो तो येऊ नये म्हणून जिरे 1 चमचे. मिक्सरला छान असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे आणि तेवढंच आपण त्या चिकामध्ये मिक्स करायचं आहे. मी याच्यात दूध किंवा पाणी काही ॲड करणार नाही आहे. मिक्सर धुवूनसुद्धा पाणी ॲड करणार नाही, नाहीतर मग तो पातळ होतो आणि ऑलरेडी त्यांचा तो तेवढा घट्ट नसतो, थोडंफार पाणी घालतातच. त्यामुळे मी ह्याच्यात काही पाणी कसंही ॲड करणार नाही आहे. आणि छान हाताने गुळाच्या ज्या गुठल्या राहिल्यात त्या मोडून घेणार आणि 20 मिनटं ह्याला मीडियम टू थोडासा हाय, खूप मोठ्या गॅसवर नाही, छानपैकी स्टीम करून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्येही करू शकता शिट्टी काढून. नॉर्मली कुकरमध्ये बऱ्याचदा केला जातो. मी तो स्टीम इडली पात्रात स्टीम करते. 20 मिनटानंतर गरमागरम तो चांगला थंड व्हायला द्यायचा गार आणि नंतर सर्व करायचा. मी गार झाल्यानंतर थोडासा खाल्ला होता, कारण खाण्याची फार घाई होती. खरवस म्हणजे ऑल टाईम सगळ्यांचा फेवरेट. नंतर फ्रीजमध्ये जरा थंडगार केला, बघा परफेक्ट गोळ्यासारखा झाला आहे. आणि हा असाच खरवस मला आवडतो, खोबरे घातलेला. खोबरे न घालूनसुद्धा नुसतं नारळाचं दूध घालूनही करतात, पण मी खोबरं वाटलेलं घातलं आहे, कारण ते वर येतं लेअरला आणि दाताखाली आल्यावर मस्त लागतं. आहा.